उमेदवार हर्षवर्धन दादा, या शहराला आपण खूप प्रेम केले. भाजपला देखील आपणच उमेदवार देतो. ते आपलाच गेलेला आहे ना तिकडे पेट्रोल पंप, देशी दारूवाला बी आपलाच होता, देशी दारूवाला. आणि देशी दारूचे 5-6 ट्रक आले असं सांगायचे. अरे त्याचा धंदाच ते आहे. दादा, या शहरामध्ये बागडियाजी होते, त्याच्यानंतर आपण देखील काँग्रेस पक्षानं, आता याच्यात काय झालं साहेब, हे काँग्रेस पक्षात होता नगराध्यक्ष पहिला, आपण त्याला खूप मदत केली विलासराव देशमुखच्या काळामध्ये, खूप म्हणजे खूप मदत केली जी की इथं सांगता येत नाही. आता त्याचे काय झाले, सगळे चार धाम झाले. चार धाम झाल्यावर काय होतं असते, घरी बसायचं असतं, देवदेव करायचं असते. तसं तुम्ही काम करावं, ती जबाबदारी आता सेलूवाल्यावर आहे. आमच्यावर ते चालू धाम करून तुमच्याकडे पाठवून दिले. आता त्याला घरी जप करत बसायचं काम तुम्ही करायचं. राहिला प्रश्न आता असा आहे की आत्मारामजी तुम्ही निवडून येणार आहेत असं माझं मन म्हणते, कारण की तुम्ही नवीन आहेत, तुम्हाला आणखीन बोटावर फिरण्याचा कार्यक्रम माहीत नाही. कल आजा, शाम को आजा, लाईट बंद कर जा, बाद में मैं आता. आत्मारामला काही माहीत नाही ना. हे तुम्हाला आता हे लय अवघड माणसं आहेत बरं. तसं हेमंतरावच्या मार्गदर्शनाखाली चला, पवन बी चांगला झालाय तयार आता. पण कुठं ना कुठं तरी ब्रेक लावायचं काम सर्वसामान्य जनतेनं केलं पाहिजे आणि ती वेळ आता आलेली. साहेब, अशी परिस्थिती होती की काँग्रेस पक्षामध्ये आम्ही असताना त्या बोर्डीकर साहेबाबरोबर आमच्या किरकिऱ्या या गड्यामुळं आम्ही सगळे सगळे एबी फॉर्म त्यांच्याजवळ, काँग्रेस पक्ष त्यांच्याजवळ, मुख्यमंत्री म्हणेल ते काम करायचे. पण ते कसं असते, ते फिरायची सवय असते काही माणसांना. चार घर फिरल्याशिवाय त्याचं पोटच भरत नाही. तसा हा गडी आहे, आता याला फिरू द्या, याचं चारधाम झालेले आहेत, त्याच्यामुळं जप करीत बस म्हणा. कारण की आता प्रदेशाध्यक्ष आहेत, बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या साहेबाच्या देखत बोलता येणार नाहीत मला, कारण की सगळ्यात जास्त मी हेमंत आडळकरच बोलू शकतो, दुसरं नाही कोणी बोलणार. बरोबर आहे का बाई? आमच्या संघ नगरसेविका होत्या या. आम्ही सोबत, मला दोनदा आमदार केलेले साहेब यांनी, यावेळेस मला दिला धोका.
बरोबर आहे का नाही? पण काय हरकत नाही, पुढच्या वेळेस बघू आपण काय करायचं ते. पण मी पुढच्या याला येणारच आहे हेमंतराव. हे फक्त साहेबामुळं मी माझं भाषण आटपतं घेतो. आपण त्या 9 नंबरमध्ये जाऊ ना सुरेश. हां, आपला ते उमेदवार कुठे आहे? आपला उमेदवार हां हां इकडं मागे उभा आहे. ही टक्कर आहे महत्वाची. हा हा आठ अन घाट आहे तिथं. हा, कात्रजचा घाट. 8 नंबर मध्ये मिलिंद आहे आणि आत्मारामजी पूर्ण सगळ्यांचे नगरसेवकाचे नगरसेवक आहेत. आपण त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं हीच हात जोडून विनंती करतो आणि मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पण मी नंतर येणार आहे. तिकडल्यासारखं नाही का बरं, मी वापस येणार वापस येणार तसं नाही. मी कार्यकर्त्या कामासाठी येणार आणि आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा. धन्यवाद.